मंडळी, सध्या राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू झाल्याचं दिसतंय. कारण प्रत्येक पक्षानं आता आपापले उमेदवार ठरवण्यासाठी तसंच जागा वाटपामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कंबर कसलेली दिसते. येत्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची निवडणूक पार पडेल असं बोललं जातंय. अशातच आता महाराष्ट्रातील बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे विधानसभेत काही मतदारसंघात जुने आणि नवीन मित्र एकमेकांसोबत किंवा एकमेकांविरुद्ध लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभेत जसं बऱ्याच ठिकाणी शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट यांच्यात लढाई झाली, तसंच आता विधानसभेला दोन शकलं झालेल्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादा गट विरुद्ध sharad pawar गट म्हणजेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होण्याचीही दाट शक्यता वर्तवण्यात येते. 2019च्या विधानसभेत संयुक्त राष्ट्रवादीला 54 जागा मिळाल्या होत्या. त्या 54 आमदारांपैकी 40च्या आसपास आमदार अजित पवार यांच्यासोबत गेल्याचं बोललं जातंय, तर उरलेल्यांनी शरद पवारांना साथ दिली. त्यानुसार आता पक्षाने गेल्या वेळी जिंकलेल्या 54 जागा आमच्या हक्काच्या आहेत असं अजितदादांनी सांगितलंय. तर यंदा सरकार बदलायचंय, तयारीला लागा असा आदेश शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिलाय. त्यामुळे यावेळी शरद पवार आपल्या सर्व ताकदनिशी विधानसभेत उतरणार आहेत असं बोललं जातंय. दरम्यान राज्यात कुठं कुठं राष्ट्रवादीच्या शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट यांच्यात लढाई होण्याची शक्यता आहे, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळालं, तर शरद पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे नाव आणि तुतारी चिन्ह मिळालं. पण पक्ष व चिन्ह असूनही नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं, तर शरद पवार गटानं चांगली मुसंडी मारत अनेक ठिकाणी त्यांचे खासदार निवडून आणले. दरम्यान त्या पराभवाचं चिंतन करत शरद पवार यांना शह देण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांची राष्ट्रवादी सज्ज झाली असून त्यासाठी रणनीती आखण्यात आल्याचं कळतंय. लवकरच अजितदादा राज्य दौरा करणार आहेत असं बोललं जातंय. आता आपण नेमक्या कोणत्या संभाव्य विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढाई होऊ शकते ते एक एक करून पाहूयात. तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होऊ शकणारा पहिला मतदारसंघ म्हणजे बारामती. मंडळी, बारामती हा पहिल्यापासून पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला. तिथे गेली कित्येक दशकं पवार कुटुंबियांचं एक हाती वर्चस्व आहे. खासदार म्हणून सुप्रिया सुळे आणि बारामतीचे आमदार म्हणून अजितदादा हे समीकरण लोकांच्या डोक्यात फिट्ट बसलं होतं. पण पक्षफुटीनंतर पवार कुटुंबात वादाची ठिणगी पडली आणि यंदा लोकसभेला शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्यात लढत झाली. त्यात शरद पवारांनी बाजी मारून एक डाव जिंकला असला तरी आता विधानसभा निवडणुकीत अजितदादा त्यांची कोंडी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. शरद पवार यंदा त्यांचे नातू व अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवार यांना तिकीट देणार असल्याचं बोललं जातंय. तर बारामतीमधून स्वतः अजित पवार देखील त्यांच्या पक्षाकडून रिंगणात उतरणार आहेत असं चित्र आहे. त्यामुळं बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार ही लढत अटळ असल्याची चर्चा रंगलेली आहे. खरंच तसं झालं तर महाराष्ट्रातील सगळ्यात हाय व्होल्टेज लढत म्हणून त्याकडे पाहिले जाईल. राष्ट्रवादीच्या दोन गटात लढत होईल असा दुसरा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. तिथं राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे आमदार आहेत. टिंगरे हे सध्या अजित पवार यांच्या सोबत असून नुकत्याच घडलेल्या पोर्श कार अपघातामुळे ते चर्चेत आले होते. मंडळी, एका न्यूजनुसार शरद पवार यांना महाविकास आघाडीकडे पुण्यातल्या 5 जागा मागणार आहेत असं कळतंय. त्यात वडगाव शेरी या मतदारसंघाचाही समावेश असल्याचं बोललं जातंय. पण त्यांच्या गटाकडून तिथं कोण अजितदादा गटाच्या टिंगरे यांना आव्हान देणार याबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे.
तिसरा मतदारसंघ आहे हडपसर. तिथे सध्या राष्ट्रवादीचेच चेतन तुपे हे आमदार आहेत. पक्षफुटीनंतर सुरुवातीच्या काळात चेतन तुपे हे एकाच वेळी sharad pawar यांनाही भेटायला जात होते आणि ajit pawar यांनाही भेटत होते. शासकीय बैठकांना ते आमदार म्हणून अगदी अजित पवारांच्या शेजारी बसत होते. मात्र मतदारसंघात त्यांनी जाहीररित्या आपण ajit pawar किंवा sharad pawar यांच्यापैकी कुणाच्या गटात आहोत हे स्पष्ट केलं नव्हतं. राष्ट्रवादीच्या फुटीत चेतन तुपे यांची राजकीय कोंडी झाली होती. 2 महिने त्यांनी कसेबसे काढले, मात्र मतदारसंघात अजित पवारांच्या हस्ते ठेवलेल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात त्यांना अखेर भूमिका घ्यावी लागली आणि ते अजित पवारांच्याच बाजूला असल्याचं स्पष्ट झालं. पण तुपे यांनी आजपर्यंत त्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली नाही. पण तरीही ते अजितदादा गटाकडूनच निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. तर दुसऱ्या बाजूला तिथं महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाचे प्रशांत जगताप चेतन तुपे यांना आव्हान देतील असं समजतंय. चौथा मतदारसंघ आहे इस्लामपूर. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात गेल्या कित्येक टर्म राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हेच आमदार म्हणून निवडून येत आहेत. जयंत पाटील हे sharad pawar गटातले मोठे नेते, पण sharad pawar यांच्या राजीनामा नाट्यानंतर ajit pawar आणि त्यांच्यात अनेकदा खटके उडल्याचं पाहायला मिळत होतं. बऱ्याच वेळा जाहीर व्यासपीठावरही त्यांच्यातील नाराजी दिसून आली होती. त्यामुळं यंदा जयंत पाटलांना इस्लामपूरमध्ये घेरण्याची संधी अजितदादा सोडतील असं वाटत नाही. दरम्यान सध्या त्यांची इस्लामपूर विधानसभेसाठीही तगडा उमेदवार कोण याबाबत चाचपणी सुरू असल्याचं कळतंय. त्यामुळं तिथंही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळू शकते असं बोललं जातंय. पुढे पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे मुंब्रा कळवा. ठाणे जिल्ह्यातला मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ हा जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला. मागच्या कित्येक वर्षापासून तेच तिथले आमदार म्हणून निवडून येत आहेत. संयुक्त राष्ट्रवादीमध्ये असताना अजितदादांना त्यांच्याबद्दल नाराजी होती, त्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचाही समावेश होतो. पक्षफुटीनंतर जितेंद्र आव्हाड आणि अजितदादा यांच्यात बरीच खडाजंगी झालेली पाहायला मिळाली. आव्हाड यांनी sharad pawar गटाची बाजू मांडताना वेळोवेळी ajit pawar गटाच्या नेत्यांना अंगावर घेतलेलं दिसून आलं. त्यामुळं या निवडणुकीत जितेंद्र आव्हाड यांच्याकडून मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी अजितदादा ताकद लावणार हे नक्की. पण आव्हाड सुद्धा तिथं अजितदादांच्या उमेदवाराला घाम फोडतील असं बोललं जातंय. दरम्यान पुढे सहावा विधानसभा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. 2019ला पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवलेल्या रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये विजय खेचून आणला. लोकांना त्यांच्यात sharad pawar यांची चुणूक दिसते असं म्हणतात. गेल्या 5 वर्षात त्यांनी विधानसभेत आवाज उठवणं असो किंवा मतदारसंघात लोकांची कामं मार्गी लावणं असो, सगळ्यांना आपल्या नेतृत्वाची दखल घेण्यास भाग पाडलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी sharad pawar यांना दिलेली साथ यामुळे त्यांच्याबद्दल लोकांमध्ये सॉफ्ट कॉर्नर दिसून येतो. शिवाय त्यांनीही वेळोवेळी त्यांचे काका अजितदादा यांना धारेवर धरलेले आहे. यंदाच्या लोकसभेत सुद्धा त्यांनी अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या सुप्रिया सुळे यांचा आक्रमकपणे प्रचार केला. ती गोष्ट नक्कीच अजितदादा विसरले नसणार. त्यामुळं येत्या काळात अजितदादा कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांना नामोहरण करण्याची संधी सोडणार नाहीत असं बोललं जातंय. इतकंच नाही तर त्यांनी ताकदीचा उमेदवार देण्यासाठीही हालचाली सुरू केल्याचं बोललं जातंय. तर सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे परळी.
बीड जिल्ह्यात परळी विधानसभा मतदारसंघ म्हणजे मुंडे कुटुंबाचा गड. तिथं गेल्या अनेक निवडणुकांमध्ये मुंडे कुटुंबातील व्यक्तीच विजयी झालेली आहे. 2019ला तर पंकजा मुंडे यांना त्यांचे सख्खे चुलत बंधू धनंजय मुंडे यांनीच आव्हान दिलं होतं. त्यात धनंजय मुंडे यांनी पंकजांचा पराभव केला होता. यंदा मात्र पंकजा मुंडे या विधान परिषदेवर निवडून गेल्यामुळं धनंजय मुंडे यांचा मार्ग मोकळा झालाय. पण आता sharad pawar त्यांच्या अडचणी वाढवणार असं बोललं जातंय. कारण मागच्या काही महिन्यांपूर्वी त्यांनी तिथं बबन गीते यांचा पक्षप्रवेश घडवून आणून रणनीती आखायला सुरुवात केली होती. पण काही दिवसांपूर्वी झालेल्या हत्याकांडामुळे बबन गीते काही काळ राजकारणापासून बॅकफुटला गेल्याचं दिसतंय. तरी सुद्धा sharad pawar तिथं ऐनवेळी संदीप क्षीरसागर किंवा त्यांच्या घरातील कोणाला तरी संधी देतील असं बोललं जातंय. दोन्ही राष्ट्रवादीमध्ये होणारी तिथली लढत सुद्धा चुरशीची होईल असं बोललं जातंय. तर मंडळी, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला शह द्यायचा प्लॅन केलेला दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, जर या संभाव्य मतदारसंघात अजितदादा विरुद्ध sharad pawar गट असा संघर्ष झाला तर कोण कोणाला भारी पडेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.